नमस्कार, मी नवापूरकर. आपले गाव आपली माणसे. नवापूर मतदारसंघ क्रमांक चार विधानसभेच्या रणसंग्रामाला पूर्णविराम. नवापूर तालुक्याचा महानिकाल लागलेला आहे. तिरंगी लढत होती. या तिरंगी लढतीत काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार शिरीष कुमार सुरूपसिंग नाईक यांनी विजयाचा गुलाल उधळलेला आहे. नवापूर मतदारसंघातून तिरंगी लढतीत असलेले काँग्रेस पक्षाचे उमेदवार शिरीष कुमार सुरूपसिंग नाईक हे विजयी झालेले आहे. भरत माणिकराव गावित राष्ट्रवादी अजितदादा गटाचे उमेदवार पराभूत झालेले आहे. शरद कृष्णा गावित हे अपक्ष उमेदवार पराभूत झालेले आहे. शिरीष कुमार सुरूपसिंग यांना एकूण मिळालेली मते आहे सत्याऐंशी हजार एकशे एकोणसत्तर, तर शरद कृष्णा गावित यांना एकूण मिळालेली मते आहे शहाऐंशी हजार चौवेचाळीस, तर भरत गावित यांना मि- एकूण मिळालेली मते आहे छप्पन्न हजार एकशे सत्याऐंशी. शेवटी नवापूर मतदारसंघाला मिळाले आमदार शिरीष कुमार सुरूपसिंग नाईक. हे आहे एस के न्यूज नवापूर. नमस्कार.